नमोकार तीर्थ प्रणेते जैनमुनी देवनंदी महाराज यांचा जन्म जयंती महोत्सव पार्श्वनाथ मंदिरात जैन समाजातील विविध महिला आणि भाविकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. आणि यावेळी बोलताना जैन समाजाचे अध्यक्ष संजय कासलीवाल यांनी म्हटलं आहे की, नमोकार त्रि तीर्थ प्रणेते देवनंदी महाराज यांच्या माध्यमातून श्रीरामपूर येथे पंचकल्याणक महोत्सव फार पूर्वी संपन्न झाला होता. जैन समाजाच्या प्रचार आणि प्रसारात त्यांचे मोठे योगदान आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली नमोकार तीर्थ मोठ्या प्रमाणात कामे सुरू आहेत. या माध्यमातून त्यांनी जैन समाजाचा मोठा हातभार लावला आहे आणि वाढवला आहे. त्यांची देशभर मोठ्या प्रमाणावर भक्तगण आहेत. दिगंबर जैन समाजाचे श्रीरामपूर येथील अध्यक्ष संजय कासलीवाल, विश्वस्त गुलाबचंदजी झांजरी, डॉक्टर जयप्रकाश गंगवाल, महावीर पाटकी, कल्याण कासलीवाल, महावीर पाटणी, सचिन कासलीवाल, राजेंद्र पाटणी, राजेंद्र पांडे, सुरेश झांजरी, महावीर मिरीकर मंड महिला मंडळ अध्यक्ष, महिला मंडळाचे अध्यक्षा रेखा पाटणी, प्रभादेवी गंगवाल, अनिला कासलीवाल, पद्मा पाटवी, सुशीला बोहरा, साधना चुडीवाल, मधु जैन, शांताबाई पाटणी, सुरभी पाटणी, पद्मा पाटणी, मनोरमा कासलीवाल, शांताबाई झांजरी, शोभाबाई पांडे, मदन पांडे हजर होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.